न्यायव्यवस्थेवरील हल्ला म्हणजे संविधानावरील हल्ला मारेगाव वंचित ने गवई, वंचित बहुजन आघाडीने नोंदविला तीव्र निषेध देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान झालेल्या घृणास्पद हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडी मारेगाव तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला या हल्ल्याला भारतीय संविधानावर आणि न्यायदानाच्या प्रक्रियेवर केलेला थेट हल्ला मानून वंचित बहुजन आघाडीने आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे वंचित बहुजन आघाडीचे वनी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांच्या नेतृत्वात मारेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकीतून मोठ्या संख्येने कार्यकर्ते तहसील कार्यालयावर धडकले बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर कार्यकर्त्यांच्या समूहाच्या मोर्चात रूपांतर झाले सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायपीठावर खुद्द सरन्यादेशांच्या दिशेने जोडा फेकण्याचा प्रयत्न हा केवळ एका व्यक्तीवर केलेला हल्ला नाही तर तो भारतीय लोकशाही संस्थाचा आणि मूल्यांचा अनादर आहे वंचित बहुजन आघाडीने भारत सरकारकडे मागणी केली आहे की या घटनेतील आरोपी वकील राकेश किशोर याच्यावर केवळ निलंबनाची कारवाई न करता कठोर कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली निवेदन दे यानंतर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले निवेदन देण्यासाठी निघालेला मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचल्यावर मारेगावचे तहसीलदार यांनी वंचित बहुजन आघाडीचे निवेदन स्वीकारले यावेळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय देरकर यांनाही मागणीचे निवेदन सादर करण्यात आले भारताचे सरन्यायाधीश आदरणीय न्यायमूर्ती माननीय भूषण गवई साहेबांवरती सहा ऑक्टोबरला न्यायालयीन कामकाजाच्या दरम्यान राकेश किशोर नामक एका मनुवादी व्यवस्थेचा बटीक असलेल्या वकिलाने अत्यंत निंदनास्पद घृणास्पद ढाड हल्ला केला ही घटना या देशासाठी आणि या देशातल्या लोकशाहीसाठी निंदनीय आहे हा हल्ला थेट संविधानावरती आहे हा हल्ला थेट जगाच्या पाठीवरती ज्या लोकशाहीला अत्यंत सन्मानानं डोक्यावर घेतलं जातं त्या भारतीय लोकशाहीवरती आहे हा हल्ला केवळ सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या या एका व्यक्तीवरती झालेला हल्ला नाही आहे तर हा हल्ला या देशातल्या तमाम जनतेवरती झालेला आहे आणि म्हणून या हल्ल्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय सन्माननीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील या, या घटनेचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध केलेला आहे आणि म्हणून आम्ही या देशातला या राज्यातला संबंध वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता देखील तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय आणि म्हणून मारेगाव तालुक्याच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही हे हा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आहे आमची या निषेधाच्या स्वरूपात मागणी या देशाच्या भारत सरकारला आहे या देशाच्या केंद्रीय केंद्रीय कायद्या मंत्रालय आहे या देशाच्या सन्माननीय राष्ट्रपती महोदयांना आहे हा हल्ला अत्यंत भ्याड आहे निंदनास्पद आहे घृणास्पद आहे आणि हा हल्ला या देशावरती आहे संविधानावरती आहे आणि म्हणून आरोपी राकेश किशोर यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा भारत सरकारने नोंद व्हावा अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला करतो आहे आणि त्यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने आम्ही हे निवेदन भारत सरकारला सुपूर्त करण्यासाठी आलेलो आहोत